नमस्कार. सीसीवरून खाली या, बोला, कमेंट करा. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि पाडव्याच्या आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. बोला बोला, बोलत चला सर्व मेंबर. नमस्कार ताई दादा. सीसीवर कोण असे आहे त्यांनी सीसीवरून खाली या बघू. बोला, कमेंट करत चला. सीसीवरचे मेंबर खाली या. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बोलत चला. पांडुरंग दादा, तुम्ही आहात का सीसीवरती? योगेश दादा का अमोल दादा तुम्ही आहे, सांगा बघू.
नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. दीपाली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. लाईव्हला लाईक करून घ्या. बोला, बोलत चला. सीसीवरचे मेंबर खाली या. जे कोणी सीसीवर आहेत त्यांनी सीसीवरून खाली या, पटकन बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक करून घ्या. नमस्कार सर्व दादांना, ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. सीसीवरून खाली या आणि बोलत चला पटपट. लाईव्हला लाईक करून घ्या. कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का? कमेंट करून सांगा, पटपट बोला. सीसीवरचे मेंबर खाली या, लाईव्हला लाईक करून बोलत चला, कमेंट करा पटपट. नमस्कार ताई दादा, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सीसीवरून खाली या, कमेंट करा. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बोलत चला, कमेंट करा छान छान. आणि कुठून आहात तुम्ही सांगत चला. लाईव्हला लाईक करून घ्या ताई. आणि विद्याची फॅमिली, हाय, गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग विद्या ताई, कसे आहात तुम्ही? लाईव्हला लाईक करून घ्या. कसे आहात? मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? आणि दीपावली पाडव्याच्या विद्याताई तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा, बोलत चला पटपट, कमेंटच येत नाहीत.
बोला बोला विद्याताई, कशा आहात? मस्त. ओके, मस्त राहा, खुश राहा, आनंदित राहा आणि आरोग्यदायी राहा विद्याताई. दीपावली पाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. लाईव्हला लाईक करून घ्या. सीसीवरून खाली या. नमस्कार दादा ताई, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. नमो दादा म्हणतात गुड मॉर्निंग दीदी. गुड मॉर्निंग नमो दादा, नमस्ते. दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला नमो दादा. Like done. Okay, thank you so much. तुम्हाला पण ताई पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much विद्याताई. लाईव्हला लाईक केलंय का विद्याताई? मला लाईक केलेलंच दिसत नाही हो, काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती. बोला, बोलत चला. सीसीवरून खाली या. Like done. Okay, thank you so much. दिसल आता. आणि फर्स्ट फर्स्ट केलंय का? अच्छा ठीक आहे, काही हरकत नाही. नमो दादा बोला, तुमचा चहा नाश्ता झाला का? गावी आलात का मुंबईलाच आहे अजून? सीसीवरचे मेंबर खाली या. नमो दादा, रोज यायला लागतंय लाईव्हला तुम्हाला. रोज तुम्हाला लाईव्हला यायला लागतंय, कारण आपल्या लाईव्हला मेंबर लय कमी आहेत. बाकी काय चाललंय? काय नाही, मस्त, तुमच्या आशीर्वादाने एकदम ओके, खटाखट टकाटक विद्याताई. नमो दादा, मी तुम्हाला काहीतरी विचारते. रोज सपोर्ट करायला यायला लागतंय वेळात वेळ काढून तुम्हाला, प्लीज. नाही आलो ताई गावी. नाही आलात का? अच्छा ठीक आहे, काही हरकत नाही. दीपावली झाली बनवून? फराळ बनवून झाला का? दीपावलीच म्हणते, फराळ बनवून झाला का विद्याताई? आणि सीसीवरचे मेंबर खाली या पटपट. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बोलत चला. कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि रमेश दादा हाय म्हणतात. हाय रमेश दादा, गुड मॉर्निंग, नमस्कार तुम्हाला माझं जय शिवराय, जय शंभूराजय. कसे आहात? लाईव्हला लाईक करून घ्या रमेश दादा. झालं ना बनवून? ओके, आता मस्तपैकी कुठं तर पाडव्याचं फिरायला जावा. पाडव्याचं फिरायला जावा कुठं तर. तुम्ही बनवली का? नाही विद्याताई, आमच्यात बनवायचं नसतं ना. आणि रमेश दादा ओके म्हणतात. ओ रमेश दादा, दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. बोला. Thank you so much. <laughs> Thank you, thank you Ramesh दादा, माझ्याकडून पण thank you. आणि सुट्टी नाही ना कुठे फिरायला? अरे चा, असं आहे का विद्याताई? जायनार. ओके ओके, जावा. सुट्टी आहे 2 दिवस, तोपर्यंत जावा विद्याताई. नंतर कामच करायचंय आपल्याला दिवसभर, म्हणजे लाईफ टाईम कामासाठीच आपण तिकडं गेलोय. सीसीवरचे मेंबर खाली या, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
फील्ड आहे ना. हो का विद्याताई? नर्सिंग फील्ड आहे, बरोबर आहे विद्याताई तुमचं पण. सुट्टी नाही भेटत, त्यातलं त्यात वेळ काढून जायचं. आम्हाला नसते सुट्टी. अरे छा, असं आहे का? काही हरकत नाही. विद्याताई, तुम्ही मुंबईमध्ये कुठे राहता? आमच्या आरतीताई पण मुंबईमध्येच राहतात बघा, त्यांचं पण चॅनल आहे. भुईसरमध्ये राहतात त्या. तुम्ही कुठे राहता विद्याताई? बोला बोला विद्याताई, तुम्ही असाल तर सीसीवरून खाली या आणि बोला, कमेंट करा. पांडुरंग दादा, तुम्ही आहात का सीसीवरती? या सीसीवरून खाली या आणि बोला, कमेंट करा. पुण्यामध्ये राहते मी ताई. अच्छा, पुण्यामध्ये का? देणारी. ओके ओके, चालेल चालेल. मला वाटलं मुंबईमध्ये राहता का, म्हणजे मुंबईमध्ये पण भरपूर ताई दादा राहतात ना माझे, लाईव्हला येतात ते, म्हणून विचारलं, बाकी काय नाही. Thank you so much. सीसीवरच्या मेंबरांना माझा मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता 5च मिनटं लाईव्ह चालू होणार आहे, बंद होणार आहे आपली 5 मिनिटात. दीप्तेश दादा, लय लेट केला हो, नमस्कार. हाय म्हणतात. हाय दीप्तेश दादा, बोला. चाय नाश्ता झाला का? का अजून पण बाहेरच आहे? आणि दीप्तेश दादा, तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. लाईव्हला लाईक करून घ्या दीप्तेश दादा पटकन. आणि नाही नाही झाला अजून का? अजून बाहेरच आहे का? आणि विद्याताई म्हणतात, ताई माझं चॅनल विद्या मंदिरला होतंय. ताई, माझे कॉलेज विद्या मंदिरला होते. हो का? आत्ता उठलो आहे. अरे बाप रे, लय उशीर केला. चक चक छट. विद्या मंदिर, सांगोला विद्या मंदिर का? लय वेळ केला दीप्तेश दादा उठायला. आता 4 मिनटं राहिलेत, लाईव्ह करणार आहे मी. बोला पटपट, सीसीवरून खाली या, कारण पहिल्यासारखे सपोर्ट कर. हां, विद्या मंदिरला सांगोलच्या. अरे वा, मग तर लयच मस्त. तुमचं गाव कुठलं आहे विद्याताई? तुमचं माहेर कुठलं आहे? माहिती आहे मला विद्या मंदिर कॉलेज अंबाबाई चौकात आहे ते. मला पण पाठव बोकड. बोकड नाही, शेळ्या येत्या, शेळ्या येत्या, बोकडच नाही.
दीप्तेश दादा बोकड नाही. आणि आशुताई, आशू रेसिपी मराठी, आशुताई नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि श्री स्वामी समर्थ. बोला आशुताई, कशा आहात? आणि आशुताई म्हणतात नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ, लाईक डन. चहा नाश्ता झाला का? हो हो, माझा झाला, तुमचा झाला का? कसे आहात तुम्ही? बाकी कसं काय आहे ताई? एकदम ओके तुमच्या आशीर्वादाने. पण अजय दादा आहेत का आशुताई आहेत मला सांगा. दादा आहे का ताई आहे? कोणी पण असू द्या, तुम्हाला माहिती असेल तर आम्ही मजेत, म्हणजे अजय दादाच असणार आहे. आणि दादा तुम्ही मला एक सांगा, म्हणजे मला विचारायचं असं आहे की माझ्या लाईव्हचे मेंबरच वाढत नाही, काय करू सांगा मला दादा. लाईव्हचे मेंबर वाढीना झाले, पहिल्यासारखा सपोर्टच ये नाही आपल्याला, काय करावं लागेल मला? कमेंट करा, कमेंट करा, पटपट बोला. मी लाईव्ह बंद करणार आहे 2 मिनिटात, कारण पहिल्यासारखा सपोर्ट भेटत नाही दादा आपल्याला. नमस्कार दादांना, ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराय, जय श्री स्वामी समर्थ. मला पण बकरी पाठव. दीप्तेश दादा, बकरी नाहीये, शेळी. टाइम वॉच टाइम वाढत नाही का? वॉच टाइम वाढतो पण एवढा नाही वाढत, असं म्हणावं असा एवढा नाही वाढत दादा. 2-3 तास एवढ्याच्या वर नाही जात आहे. मेंबरच वाढत नाही तर कसे वाढणार वॉच टाइम ना? मेंबर यायला पाहिजे तेवढे. बोला सीसीवरचे मेंबर खाली या, पटपट कमेंट करा. लाईव्ह बंद मी एका मिनिटात. आता बोलतच नाही तुम्ही तर काय बोलणार सांगा बघू. सर्वांना मानाचं जय शिवराय, जय शंभूराजे आणि दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. बोलत चला. दिवाळी होती, पब्लिक व्यस्त होते <laughs> 2-3 दिवस चाले की येतील पुन्हा. नाही दादा, दिवाळीच्या अगोदरपासूनच तसं व्हायला लागले. आणि शेखर दादा, ताई तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी संग्रामचा ड्रेस घेतलेला होता, भरपूर दाढी ठेवली होती आणि मिशीचा आकडा पडलेला होता. ताई मला मिशीचा आकडा खूप खूप आवडतो, तुम्हाला आवडतं का? हो आवडतं. आपण महाराष्ट्रात राहतो, शिवाजी महाराजांचे मावळे आहात आपण, का नाही आवडत? <laughs> आणि दीपेश दादा म्हणतात, शेखर दादा नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. बोला शेखर दादा, कसे आहात? चाय नाश्ता झाला का? आणि दीप्तेश दादा म्हणतात, तुला मी मगाशी मेसेज केला होता. काय केला होता? बोकड पाठवून दे म्हणून. बोकड नाही आमच्यात दीप्तेश दादा, शेळी आहे. आणि शिवाजी भाऊजी हाय वहिनी म्हणतात. हाय शिवाजी भाऊजी, नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. आणि लाईक डन 4 नंबरला, thank you so much. जेवण झाले का वहिनी? नाही जेवण झालं, जेवण करायचं आहे आता. मी लाईव्ह अशीच घेतली होती, एक 5-10 मिनटं वेळ होता म्हणून. आता मी लाईव्ह. आणि दशरथ दादा हाय, नमस्कार, पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दीदी. Thank you so much Dasharath दादा, तुम्हाला पण पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व माझ्या दादांना ताईंना पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मनापासून. आणि सर्वांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. हां प्रगती ताई, आता डीपी ठेवला, मस्त वाटतंय ना? गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग प्रगती ताई, नमस्कार, बोला. आणि अशी सब्र का फल बहुत मीठा होता है. हो बरोबर आहे, बरोबर आहे अजय दादा तुमचं. शेखर दादा म्हणतात, ताई तुम्ही कोणती साडी घातली होती आणि कोणत्या रंगाचा ब्लाऊज घातला होता? कधी? दिवाळीला? नाही ना, आम्ही खरेदीच केली नाही शेखर दादा. आम्ही फक्त मुलांना कपडे घेतले, आम्ही नाही घेतले. आणि शिवाजी भाऊजी म्हणतात, आता पण वाट पाहत होतो वहिनी मी लाईव्ह येण्याची. 15-15 मिनटं होऊन गेले शिवाजी भाऊजी, आत्ता तुम्ही लाईव्हला आलात. आणि असे अजय दादा म्हणतात, दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you so much तुम्हाला पण. आणि शिवाजी भाऊजी म्हणतात, गुड मॉर्निंग प्रगतीताई, मला कोंबडेच्या पाठवून दे. कोंबड्या पाठवून द्यायच्यात? पाठवून देता येणार नाही, इथं येऊन घेऊन जायला लागेल दीप्तेश दादा. आणि प्रगती ताई म्हणतात, शिवाजी दादा गुड मॉर्निंग, जेवण झाले का प्रगती वहिनी? प्रगतीताई जेवण झालं का सांगा बघू. नमस्कार सर्व दादांना ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जीवन दादा हाय म्हणतात. हाय जीवन दादा, नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला जीवन दादा, नमस्कार. नमस्ते मॅडम. नमस्ते नमस्ते जीवन दादा, गुड मॉर्निंग. Good morning. लाईव्हला लाईक केलं का जीवन दादा? चाय नाश्ता झाला का? आणि दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि प्रगतीताई आत्ताच कामावरून आले. हो का प्रगतीताई, कोणतं काम करता तुम्ही? काम काय करता प्रगतीताई तुम्ही? आणि शेखर दादा म्हणतात, ताई मस्तपैकी हिरवे सिल्क साडी घाला, मस्तपैकी कोपरापर्यंत ब्लाऊज शिवा तो हिरव्या रंगाचा, खूप छान व मस्त दिसाल. Thank you, thank you. नक्कीच प्रयत्न करेन शेखर दादा. आणि जीवन दादा म्हणतात, हॅपी दीपावली तुम्हाला. Thank you. घरकामे, हां घरकामे करता का? अच्छा ठीक आहे, काही हरकत नाही, असू द्या. कधी लुबाडून खाण्यापेक्षा कष्ट करून खाल्लेलं चांगलंच आहे प्रगतीताई, काय नाही वाईट वाटून घ्यायचं. आणि जीवन दादा म्हणतात, नाईस स्माईल.
Thank you. आणि 6 नंबरला like done. Thank you so much जीवनदादा, मनापासून धन्यवाद. Right, okay, thank you so much जीवनदादा. सीसीवरचे मेंबर. जीवनदादा, मी लाईव्ह बंद करायला लागले होते, कारण आहे ना आपल्या लाईव्हवरती मेंबरच वाढत नाही हो, काय करावं लागल. प्रगतीताई, काम कोणतं असू द्या. हो का प्रगतीताई? हां तेच ना, हराम लुबाडून खाण्यापेक्षा कधीही आपल्या कष्टाचं काम कोणतंही असू द्या, आपल्या कष्टाचं करून खाल्लेलं बरं. मी सुद्धा घरात सगळी कामं करते घरातली, म्हणजे माझ्या फक्त दुसऱ्यांच्या माझ्या शेतातलं करून पण मी दुसऱ्यांच्या शेतात जाते. तेवढंच आपलं काम पण होतंय, आपल्याला पण जरा वाटतं की बाबा आपण काम करतो आहे का नाही, थोडा हातभार पाहिजेच. आणि जीवनदादा म्हणतात मोनो नाही झाला का चॅनल? नाही ना जीवनदादा, चॅनल कुठला मोनो व्हायला. आणि शिवाजी भाऊजी म्हणतात व्हिडिओ मस्त बनवता प्रगती वहिनी पण. हो का शिवाजी भाऊजी, मस्त, thank you. आणि जीवनदादा म्हणतात आज काय वाढेल लाईक आणि views. Thank you so much जीवनदादा, खूप खूप धन्यवाद. तुमच्या आशीर्वादाने नक्की चॅनल लवकर मोनो होऊ द्या. आणि प्रगतीताई म्हणतात मी पण शेतात काम करते. हां तेच ना, शेतात आता रील्स तर असलं म्हणून त्याला काय कोण झोपून खायला घालत नाही. आपल्याला आहे ना कष्ट करून ह्या हात दिलेत आपल्याला देवाने. करायचं, खायचं, मस्त राहायचं, खुश राहायचं, समोरच्याला बी आनंदी ठेवायचं ना आपण पण आनंदी राहायचं. Thank you Shivaji दादा म्हणतात प्रगतीताई. आणि बोला जीवन दादा, तुमचा चहा नाश्ता झाला का? सुट्टीवर गेलात का? आणि शिवाजी भाऊजी म्हणतात मका कापली की नाही प्रगती वहिनी तुम्ही अजून सांगा प्रगती वहिनी. आणि जीवन दादा म्हणतात मॅडम शर्यत अजून संपलेली नाही, कारण तुम्ही अजून जिंकलेला नाहीत मॅडम. हो बरोबर आहे, शर्यत संपली कुठं, अजून सुरुवातच नाही झाली शर्यतीची, संपायची कुठनं बाबा जीवन दादा हाय का नाही, लय टेन्शन आहे मला. चॅनल एकदा मोनो झालं की मग जरा सुखाचा घास. चॅनल मोनो होऊन पण सुखाचा घास नरड्यात उतरणार नाही. $100 पूर्ण कधी होते, लय आशा, समाधानी नाहीच माणूस. आणि हो झाला आताच. हो का जीवन दादा? Okay okay, thank you so much. आणि कापली शिवाजी दादा म्हणतात प्रगतीताई. हो का, बरं बरं. जिंदगी इतना ही रंग है, धरती पे रूप माँ बाप का. घास पण कापला, घास पण कापला प्रगतीताई. एवढं काम करता तुम्ही. आणि जीवनदादा म्हणतात कुणी फराळ खायला बोलवलं नाही म्हणून म्हटलं घरचीच चकल्या खावी, मग काय खाल्ल्या दोन चकल्या. हो का जीवनदादा, मी बोलवलं असतं पण कसं आहे माहिती आहे का, आम्ही फराळच बनवलं नाही ना, आम्हाला करायचं नव्हतं. आमचे आजो सासरे म्हणजे तुमच्या दाजींचे आजोबा एक्सपायर झालेत ना, म्हणून बनवायचं नव्हतं, आम्ही बनवलंच नाही. आम्हाला पाहुणे काल देऊन गेले. बरं सॉरी, हा सॉरी फॉर लेट जीवन दादा. या चकली चिवडा खायला दिलेलं पाहुण्यांनीच दिलेलं, आपण सगळे मिळून खाऊया. Thank you so much support केल्याबद्दल. आता लाईव्ह बंद करते. खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट आणि आशीर्वाद एका शेतकरी ताईच्या पाठीशी राहू द्या. बाय सर्वांना. आलोच. हा हा या या जीवन दादा, वाट बघते. आणि प्रगती दादा, शिवाजी दादा मला शेतातील सर्व कामे करते. हो का? आणि थांबा गाडी काढतो. हो हो, काढा काढा जीवन दादा, काढा काढा. बरं चालतंय, ठीक आहे. आता बाय. कुठे यायचं पण सांगोल तालुक्यात पारेगावात आणि माझ्या घरी. बाय आता, बाय.